उत्सवाचे रंग, सोहळ्याचे क्षण, आपली संस्कृती, आपले सण.
ganpati हे फक्त महाराष्ट्राचे नसून अवघ्या भारताचे आराध्य दैवत आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या दोन्ही chaturthi या गणेशाशी समर्पित आहेत. शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हणतात आणि कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. ज्यावेळी ही संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. असे म्हणतात की एका अंगारकीला व्रत केल्यावर वर्षभराच्या संकष्टी चतुर्थीचे पुण्य लाभते. पुराणात म्हटले आहे की जी व्यक्ती या दिवशी ganpati पूजा करून उपवास करेल त्या व्यक्तीवर गणेशाची कृपा होऊन चांगली फलप्राप्ती होईल. हे व्रत सुरू करायचे असेल तर श्रावणाच्या संकष्टीच्या दिवशी हे व्रत सुरू करावे. सतत एकवीस संकष्टा करून व्रताचे उद्यापन करावे. या व्रतात दिवसभर उपवास करतात, गणेशाची पूजा करतात. त्याला मोदक खूप प्रिय म्हणून उकडीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवतात. रात्री भोजन करताना उपवास सोडण्यापूर्वी संकष्टी चतुर्थी महात्म्य वाचतात. यामागची पौराणिक कथा अशी आहे की एकदा ganpati घाईघाईने उंदरावर बसून जात असताना घसरला आणि चंद्राने ते पाहिले व त्याला उपहासाने हसला. हे पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणीही तोंड पाहणार नाही आणि जो कोणी तोंड पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापापासून मुक्त केले व वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणीही पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्यावर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्यांनी काय करावे.
तेव्हा गणपतीने सांगितले की अंगारकी चतुर्थी व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्यांची मुक्तता होईल. श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्टी चतुर्थी विशेष फलदायी आणि महत्त्वाची मानतात. प्रत्येक निदान वर्षातून दोन तरी आवश्यक कराव्या. कृतयुगात अवंती नगरीतील महान गणेश भक्त अग्निहोत्री ऋषी भारद्वाज यांनी मानव सृष्टीला त्या युगापासूनच गणेश पूजेचे महत्त्व पटवून दिले होते. त्यांच्याद्वारे पृथ्वीच्या गर्भातून अंगारक नामक भोगपुत्र जन्माला आला होता. तो सात वर्षाचा असतानाच पृथ्वीने त्याला भारद्वाज ऋषींच्या स्वाधीन केले होते. ऋषींनी त्याचे उपनयन केले, त्याला वेद शिकवले आणि गणेशाची उपासना करायला सांगितली. नंतर हा मुलगा अरण्यात गेला आणि एक सहस्त्र वर्ष तप करून त्याने गणेशाला प्रसन्न करून घेतले. तो दिवस होता मंगळवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीचा. अंगारकाने गणपतीकडे स्वर्गात पाहून अमृत प्राशन करण्याचा व त्रैलोक्यात विख्यात होण्याचा वर मागितला. यावर श्री गणेशाने त्याला वरदान दिले की यापुढे भविष्यात येणारी प्रत्येक मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्या नावाने म्हणजे अंगारिका या नावाने ओळखली जाईल. जे कोणी हे व्रत करेल त्याला एकवीस संकष्टी केल्याची फलप्राप्ती होईल. त्याच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ते ऋणमुक्त होतील व अशा प्रकारे तू त्रैलोक्यात सुविख्यात होशील. तसेच तुझ्यात शुभ करण्याची शक्ती असेल. म्हणून मंगळ या नावाने तुला आकाशातील ग्रहांमध्ये स्थान मिळेल व तू सदैव अमृत प्राशन करशील. श्री गणेशाच्या या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले. अंगारकी संकष्टीला श्री गणेशाची पूजा कशी करावी हे जाणून घेऊया. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, सूर्याला अर्घ्य द्यावे व लाल वस्त्रे परिधान करून तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. गणेश मूर्तीला प्रथम पाण्याने आणि नंतर पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर याने स्नान घालावे. त्यानंतर पुन्हा पाण्याने स्नान घालावे.
हरि ॐ नमस्ते गणपतये.
गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष म्हणावे.
त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् आत्मासि नित्यं.
श्री गणेशाला वस्त्र घालावे. त्यानंतर मूर्तीला शेंदूर, चंदन, दुर्वा, फुले घालावे. धूप लावावा.
ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम्, अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम अवधातारम अवाञ्चानवशिष्यम.
त्यानंतर श्री गणेशाला मोदक आणि फळांचा नैवेद्य दाखवावा. कुटुंबातील सदस्यांसमवेत श्री गणेशाची आरती करावी.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
या दिवशी पूर्ण दिवस उपवास करावा. सायंकाळी चंद्रोदयापूर्वी श्री गणपतीचे पुन्हा पूजन करून चंद्रोदय झाल्यानंतर अंगारकी चतुर्थी व्रत सोडावे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होतात. असे हे जीवनातील विघ्न दूर करणारे व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे अंगारकी संकष्टीचे व्रत. गणेशाय नमोस्तुभ्यं सर्वसिद्धी प्रदायक संकष्ट हरमे देव गृहाणार्घ्यं नमोस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थ्यातु संपूजितं विधुदये क्षिप्रं प्रसिद्ध देवेश अंगारकाय नमोस्तुते. शुभं भवतु. फाउंटन म्युझिक परिवारातर्फे अंगारकी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभं भवतु.
वाजे ढोल बाजा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती आला गणराजा. वाजे ढोल बाजा, वस्ती वस्तीत धूमधाम आज. आले आले गणराज, घरी आले गणराज. गणाधीश आहे गणाधिपती, तो सागर दयेचा कृपाळू किती. गणाधीश आहे गणाधिपती, तो सागर दयेचा कृपाळू किती. आला हिऱ्यांचा घालून ताज, आले आले गणराज, घरी आले गणराज. मंगल सोहळा दहा दिवसाचा, आनंद लुटूया उत्सवाचा. वाह वा. मंगल सोहळा दहा दिवसाचा, आनंद लुटूया उत्सवाचा. दरवर्षी हा चाले रिवाज, आले आले गणराज, घरी आले.
गणराज. विश्वाचा आहे तू विश्वंभर, दाता जनाचा लंबोदर. विश्वाचा आहे तू विश्वंभर, दाता जनाचा लंबोदर. दाही दिशांनी घुमतो आवाज, आले आले गणराज, घरी आले गणराज. आला गणराजा वाजे ढोल बाजा, आला गणराजा वाजे ढोल बाजा, वस्ती वस्तीत धूमधाम आज. आले आले गणराज, घरी आले गणराज. आले आले गणराज, घरी आले गणराज. आले आले गणराज, घरी आले गणराज.